नगर परिषद येथील पटांगणात राज्याने पशुसंवर्धन दुग्धविकास मंत्री सुनील केदार यांचा जनता दरबार भरवण्यात आला होता. यावेळी सुनील केदार यांनी सांगितले की, शासनाच्या योजना लाभ सर्व माझे कार्यकर्त्यांनी आणि नगर परिषद कर्मचारी यांनी त्यांच्या घरापर्यंत पोहोचवावे. प्रत्येक योजनेचा लाभ गोरगरिबांना मिळायलाच पाहिजे. यात नगर परिषद कर्मचाऱ्यांनी हलगर्जीपणा करू नये. जनता दरबारमध्ये तहसील कार्यालयातील संजय गांधी निराधार विभाग, अन्न पुरवठा विभाग, महसूल विभाग, वन विभाग, भूमी अभिलेखन विभाग यातील सर्व कर्मचाऱ्यांना बोलवून त्यांना जागीच समस्या सांगून सोडवण्यात आल्या. मंत्री महोदयांनी महिलांना कौशल्य विकास व्हावा यासाठी नगर परिषदने महिला कौशल्य भवन उभारावे असे मुख्य अधिकारी यांना सांगितले. यावेळी मुख्य अधिकारी यांनी सांगितले की, महिला कौशल्य भवन बांधण्यात आले आहे, परंतु महिलांना उद्योगधंदे उभारण्यासाठी लागणारी यंत्रणा यासाठी लागणाऱ्या खर्चासाठी मंत्री महोदयांनी निधी द्यावा, जेणेकरून उद्योगधंद्यांना लागणारी सामग्री आम्ही विकत घेऊ शकतो. उपविभागीय अधिकारी अतुल म्हात्रे यांनी सांगितले की, खापा शहरातील मूलभूत समस्या उदाहरणार्थ घरकुल, निराधार व्यक्तींना पेन्शन, राशन कार्ड या समस्या तातडीने सोडवल्या जाईल. त्यांनी कागदपत्रांची लवकरात लवकर तहसील कार्यालयात पूर्तता करावी. मुख्य अधिकारी म्हणाले की, छापा शहरात 46 पट्टे वाटप करण्यात आले आहे. अजून काही लोकांना जर पट्टे हवे असेल तर त्यांनी कागदपत्रासह नगर परिषदमध्ये येऊन भेटावे. यावेळी प्रामुख्याने उपविभागीय अधिकारी अतुल म्हात्रे, मुख्य अधिकारी डॉक्टर रुचा धाबर्डे, खंड विकास अधिकारी दीपक गरुड, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष मनोहर कुंभारे, उपसभापती सावनेर प्रकाश पराते, मंडळ अधिकारी कलुहसन कनोजे, तलाठी चंद्रकांत कळणे, तलाठी राहुल नेहारे, कैलास कापसे, दिवाकर बांद्रे, मृणाल हरोडे, नामदेव गजभिये, सुनील शेंडे, श्रीकांत चांपूरकर, छगन कवडे, योगेश गोखे, विलास आवते, अमित राय, शालू गोखे, अर्चना हरोडे, विजया आवते, बैजनाथ डोंगरे प्रामुख्याने उपस्थित होते. यावेळी खापा शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पियुष झिंजुवाडिया, विदर्भ न्यूज, सावनेर.